शिर्डीत साडी व्यावसायिकांनी साड्यांची मोठमोठी शोरूम थाटत त्या जागेवर असलेल्या छोट्या स्थानिक दुकानदारांचा रोजगार पळविल्याचा आरोप झाला व शिर्डी साई मंदिराच्या चारही बाजूला फोफावली गेलेल्या साडीच्या दुकानांच्या अतिक्रमणाचा विषय समोर आला असता शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी पत्रकारांशी बोलताना शिर्डीतील अनेक साडी दुकाने ही कोणत्याही परवानगी न घेता थेट थाटली असल्याचं सांगत याबाबत आमच्या पथकाचा सर्वे देखील झाला असून ही सर्व दुकाने कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे थाटली असल्याचं सांगितलं असून ही दुकाने पाडावीच लागणार असल्याचं मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी ठणकावून सांगितलं असताना देखील काही ठिकाणी पुन्हा नव्यानं साडीची दुकाने थाटण्यात येत असल्याचं निदर्शनास येत आहे. शिर्डी नगर परिषद प्रशासन अतिक्रमणावर हातोडा चालविण्याचा कठोर निर्देश देत असताना साडी व्यावसायिकांचे धाबे दणाणण्याऐवजी तर पुन्हा नव्यानं साडी दुकाने थाटायची तयारी सुरू असल्याची चर्चा असून साड्यांच्या दुकानांवर बक्कळ कमाई करत काहींनी थेट हॉटेल विकत घेत हॉटेलच्या पार्किंग असलेल्या ठिकाणी साडींची दुकाने थाटली असून मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश आणि नरेश या दोघा दादवानी बंधूंची शिर्डीत मोठ्या प्रमाणात दुकाने असून साड्यांच्या दुकानांची अक्षरशः शृंखलाच सुरू झाली आहे. अगदी गल्लीबोळात साड्यांची दुकाने असून आधीच अनेक अनधिकृत साडींची दुकाने असताना पुन्हा एका साडी दुकानाची तयारी सुरू झाल्याची चर्चा आहे. मात्र या लोकांना प्रशासनाचा कोणताही धाक राहिला नसल्याचं दिसून येत असून यांना आशीर्वाद नेमका कोणाचा, याचा आका कोण आणि ह्या अनधिकृत दुकानांना चाप बसणार का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.